रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
आज चैनपूर या ठिकाणी आमचे गुरुवर्य गोपीनाथजी महाराज शास्त्री यांच्याशी हितगुज करण्याचा आज योग आलेला आहे. एरवी महाराज आमच्या चैनपूरमध्ये जवळजवळ 40 वर्षापासून श्रीमद भागवत कथा करतात आणि त्या कथेच्या माध्यमातून त्यांच्या जीवनामध्ये म्हणजे भागवत हे जे आहे हे पूर्ण रुजलेलं आहे. त्यांची परंपराही सुद्धा आहेत, म्हणजे माझी मिराशी का देवा अशा प्रकारे आजोबा भागवतकार होते, वडील भागवतकार होते आणि आज महाराज सुद्धा आहेत. तर आज मी कथेला गेलो असताना, कथेला एरवी मी असतो, दररोज असतो, मनामध्ये असा एक विचार आला की बाबाशी आपण एक बाबाशी हितगुज साधावं, हितगुज करावं आणि बाबाचे जे काही ज्ञान आहे ते ज्ञान असंख्य लोकांपर्यंत पोहोचावं यूट्यूबच्या माध्यमातून. की आज महाराजांना मी सर्वप्रथम विचारणार की बाबा, आपल्या घराण्याची परंपरा सांगा.
आदिनाथ मच्छिंद्र गोरक्ष गहिनी निवृत्ती ज्ञानेश्वरा चुडामणी अखंडनाथ संप्रदायनी गुंडानाथ नाना हरिनाथ गुंडानाथ मोतीनाथ एकनाथ सद्गुरु गोविंदात्मज रघुनंदनाय नमो नमः. ही आमची नाथांची परंपरा आहे, नाथांची गादी आहे. माऊलीपासून पुढे आमच्या घराण्यामध्ये हा वारसा आहे. 3 पिढ्यांपासून हा वारसा आम्हाला मिळालेला आहे, व्यासपीठ मिळालेलं आहे आणि माझ्या भाग्यानं मला सुद्धा हे व्यासपीठ मिळालेलं आहे. तर माझा प्रवास हा 40 वर्षाचा आहे व्यासपीठावरचा. आणि हे जनजागरण, हे समाज प्रबोधन या माध्यमातून भागवताच्या मी करत असतो.
बर, तर महाराजांना आज एक महाराज आमची अशी इच्छा आहे की आज आम्हाला तुम्ही दोन गोष्टी सांगायच्या आहेत. त्या दोन गोष्टी म्हणजे की आता सर्वजण ज्ञान हे प्रत्येकाला आहे, पण काही लोकांना खोल ज्ञान असते आणि काहीचं ज्ञान सखोल असते. तर सखोल ज्ञान ज्याचं आहे तर त्या व्यक्तीच्या मुखातून काहीतरी ऐकलं तर त्यामुळे अनेकांना त्याचा लाभ होतो आणि फायदा होतो. तर आज बाबाला विचारायचं आहे की बाबा, आता शरण प्रत्येकजण जातो, म्हणून या शरण जावे सहभावे देवासी, सर्व भावाने देवाला शरण माणसं जातात. तर आज मला तुमच्याकडून एक असं समाजाला म्हणजे आज या यूट्यूबच्या माध्यमातून 1000 2000 नाही तर लाखो भाविकांपर्यंत तुमचे विचार पोचतात. तर त्या माध्यमातून आज आम्हाला तुम्ही शरणागती आणि समर्पण या दोन मधला फरक काय तो सांगा. कारण शरणागती म्हणजे काय आणि शरणागती केल्याने काय प्राप्त होते आणि समर्पण केल्याने काय होते, ते ह्या म्हणजे समर्पण म्हणजे काय आणि शरणागती म्हणजे काय याबद्दल थोडक्यात
आपल्याला असं वाटते की दोन शब्द सारखे आहे, अर्थ सारखा आहे. समर्पण म्हणजे शरणागती, शरणागती म्हणजे समर्पण, पण वेगळा भाव आहे, वेगळा अर्थ आहे दोन्ही शब्दामध्ये. मला कोणी प्रश्न केला होता या संबंधी आणि बाबाजी तुम्ही हे बोलता तर आम्हाला खुलासा करून दाखवा, याचं पृथक्करण करा म्हणे. समर्पण म्हणजे काय आणि शरणागती म्हणजे काय, आणि नमस्कार म्हणजे काय, रामराम म्हणजे काय, दंडवत म्हणजे काय विचारलो. तेव्हा मी त्याला सांगितलं की बाबा रे, शरणागती जी आहे की लहान माणसं मोठ्याला शरण जातात किंवा चुकलेले लोक आहेत, अपराधी लोक आहेत, हे राजसत्तेला शरण जातात, डाकू वगैरे शरणागती, समर्पण नाही, शरण जातात. कारण शरणागतीमध्ये भीती आहे, त्या भीतीपोटी शरणागती आहे. हो, म्हणून आपण शरण जातो. आता देवाला शरण जातो.
इंग्रजी म्हणजे सरेंडर होणे एखादी
हा, इंग्लिशमध्ये त्याला सरेंड म्हणतात. डाकू सरेंड होतात मोठमोठे. ती शरणागती वेगळी, ही शरणागती आपल्या प्रापंचिक शरणागती वेगळी आहे. आपण हे जे शरण जात, देवाला शरण जात, कारण सर्व संतांनी सांगितलं देवाला शरण जावं आणि संताला शरण जा. कारण हे जे आहे त्यांची जी शरणागती आहे, या शरणागतीमध्ये त्यांच्या डोक्यामध्ये असं काही एक भरलं गेलेलं असते, एक भीती की आपल्याला काय दंड मिळेल, आपण तर अशा प्रकारचे आपण कामं केलेली आहेत, त्याचा देव आपल्याला काय दंड देईल. कारण साधू लोक सांगत असतात, त्यामुळे एक भीती तयार होते त्यांच्यात. नाही नाही, म्हणून या शरण जावे सर्व भावे देवाशी. सर्व भावे शब्दाला फार महत्व आहे. तमेव शरणम गच्छा सर्व भावेन भारत. कृष्णाने अर्जुनाला सांगितलं शरण जा, शरण जा. का अर्जुन का भित्रा होता का? पण तो देव आहे, तो मुखी आहे, तो मालक आहे. मालकाला चुकलत ना, आणि आम्ही चुकलो, आपण सांसारिक प्रापंचिक व्यवहार सर्व लोक चुका करतो.
म्हणजे चुकीचा अपराधाचा दंड प्रभूने आपल्याला, प्रभू मी तुला शरण आलो, माझं रक्षण कर, तो स्वीकार करतो. ही शरणागती आहे. पण समर्पण फार मोठा शब्द आहे. समर्पण म्हटल्यानंतर जशी ती बाई लग्न झाल्यानंतर घरी येते आपल्या पत्नी बनून आणि मालकाच्या इस्टेटची अर्धांगिनी बनते, वारस बनते बाई, कारण ते समर्पण आहे नवऱ्याला. आपले नाते गोते भाऊ सर्व सोडून येते बिचारी. कोण काय नवीन माणसं घरात, कोणाचा स्वभाव काय, कोणाचे विचार काय, कोण कसा, तिला अभ्यास करावा लागते आणि त्याप्रमाणे तिला घरामध्ये असं त्यांच्याशी वर्तन करावं लागते, कारण ती सर्व त्या परिवाराला समर्पण झालेली असते. कारण नवऱ्याचा परिवार आहे हा, मला सांभाळणे, मला सांभाळणे. माझे माय बाप माझे भाऊ सर्व तिकडे आहेत माहेरी, पण मी सासरला आली, हेच माझं गणगोत आहे, याला सांभाळणे हा माझा धर्म आहे. काय म्हणून ते समर्पण झालं. तिकडे बाप मरो, भाऊ मरो, बहीण मरो, कोणी मरो, सुतक सुद्धा तिला लागत नाही. नवऱ्याच्या कुळामध्ये आलेली आहे, बापाचं कुळ सोडून जशी ती समर्पण, त्यामुळे त्या घराची ती देवी होऊन जाते, सर्वांना सांभाळत राहिली, त्या आदर करतात त्या बाईचा घरातल्या, कारण ते समर्पण झाले. कोणी देशाला समर्पण होतो, हा, कोणी समाज, हो, समाजासाठीच आपलं आयुष्य आहे. माऊली म्हणतात हे विश्वचे माझे घर, माझं घर म्हणजे काय माझे लेकरं माझी बायको नाही, हे विश्व, या विश्वामध्ये जो आहे तो माझा आहे. त्यांचे दुःख माझे दुःख आहे, निवारण करण्याची ताकद दे देवा. हे समर्पण आहे. समर्पणामध्ये अपेक्षा नसते. काय साहेब महाराज, समर्पणामध्ये अपेक्षा नसते, निरपेक्षता असते आणि निष्काम बुद्धीनं, आणि फल नाही की त्या मी यांचं एवढं करायला लागली पण यांनी मला सुखच दिलं पाहिजे, दुःख देऊ नये हे इच्छा नसते तिची.
निरपेक्षता,
सुख देव समोरचा माणूस का दुःख देव, माझा धर्म आहे सेवा करणे, समर्पण झाले. म्हणून भक्त जे असतात ना देवाला समर्पण असतात. देवा तूच आहे तरणारा, देवा तूच आहे आता मारणारा, सर्व भावे सर्व भावानं मी तुला शरण आलेला हो, समर्पण झालेला हो. अर्पण वेगळं, समर्पण वेगळं.
अर्पण केलं, केलं आपण अर्पण, परंतु काय इच्छा असते, आता त्याचा प्रसाद खाऊन खाऊन घेऊ. वाटा. देव खाते काय?
बरोबर आहे.
नाही तर घरी घेऊन जाऊ प्रसाद. थोडं पाणी फिरवलं का ताट घरी आपले. नाही काय? असं नाही. समर्पण, अर्पण वेगळं, समर्पण वेगळं ठेवलं ना, काही होत त्याचं. आपल्याला काही घेणं नाही, आपण दिलं आपल्या सर्व भावात आपलं अर्पण करून टाकलं. समर्पण झालं. समर्पणात फार मोठी शक्ती आहे. अर्पणपेक्षा समर्पण श्रेष्ठ आहे.
अशा प्रकारे आज या ठिकाणी महाराजांसोबत, गुरुवर्य गोपीनाथजी महाराज शास्त्री यांच्यासोबत आपण जी चर्चा केली, म्हणजे हितगुज केलं, या माध्यमातून आपल्या सर्वांच्या एक लक्षात आलं असेल की समर्पण म्हणजे काय आणि शरणागती म्हणजे काय. शरणागती हे थोडासा वेगळा भाग येतो आणि समर्पण हा वेगळा भाग येतो. तर समर्पण करत असताना म्हणजे संपूर्ण तन मन सर्व गोष्टी समर्पण करतात. महाराजांनी फार सुंदर दृष्टांत दिलात की लग्न झालेली एखादी म्हणजे विवाहित मुलगी असेल आधी आणि आता विवाहित झाली, तर ती आल्यानंतर, ती माहेरून सासरी आल्यानंतर जेव्हा ती आपल्या म्हणजे परिवार पतीला म्हणजे समर्पण होते, शरण तर ती तिच्या सासूला जाईल, सासऱ्याला जाईल, पतीलाही शरण जाईल, शरणागती पत्करेल, परंतु पतीला ती समर्पण होते. ज्याची आवडे संसार त्यजिला, याच्याकरता संपूर्ण पलीकडचा परिवार त्यागून ती एका क्षणात त्यांचं आडनाव, तिचं आडनाव बदलते, तिचं जे आहे लग्नाआधी हा कूळ बदलते, ह्या सर्व गोष्टी होतात. तर समर्पणामध्ये फार मोठं वैशिष्ट्य आहे आणि समर्पणामध्ये ती महाराजांनी सांगितलं की ती त्या घराची मालकीण होते, जे तिला स्वत्व प्राप्त होते. तर का सर्व जे आहे ती एक प्रकारे म्हणजे त्या घराची काही मोलकरीण नाहीच ती, पण समर्पण याच्यामध्ये फार मोठं विशेष आहे.
सर्व तिचा आदर करतात, तिला एक देवीपणा येते घरामध्ये.
तर अशा प्रकारे बाबा तुमच्या मुखातून आम्ही जे आज एक शरणागती आणि समर्पण यातला एक फरक पाहिलात, तर हा विचार 1000 2000 नाही तर लाख लाखो लोकांपर्यंत, भाविकांपर्यंत हा विचार यूट्यूबच्या माध्यमातून पोहोचला. तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर निश्चित सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा विचार जर आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. आणि परमपूज्य आदरणीय गुरुवर्य गोपीनाथजी बाबा शास्त्री यांना धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
जय हरी.
जय हरी.
जय गजानन.
जय गजानन.